देवगडच्या एका छोट्याशा गावात टिंब्या नावाचा खवखवीत डोक्याचा पण भारी शक्कलशीर मुलगा राहत होता. टिंब्या रोज सकाळी मासे विकायला समुद्र किनाऱ्यावर जायचा, पण एक प्रॉब्लेम, त्याला मासे अजिबात आवडायचे नाही. एक दिवस त्याचा सोबती पांडू, जो त्याला बोंबील राजा म्हणायचा, त्याला म्हणाला, ए टिंब्या, उद्या गावात मोठो मेळावो आसा, आपल्याक भारी धंदो करूचो हा. टिंब्या, धंदो? आपल्याकडे मासे नाय रे पांडू, तो बघ. प्लान ऐक, आपल्याकडे बोंबिलाच्या वासाचो अत्तर बनवायचो. टिंब्या, तुझा डोका मॅड झाला काय? लोक नाक झाकतले बोंबिलाच्या वासान. पांडू, पण तोच तर प्लान आसा. नाव ठेवू ओरिजिनल कोंकणी खुशबू बोंबील अत्तर. दुसऱ्या दिवशी मेळाव्यात त्यांनी एक टेबल टाकला, बाटल्यात पाणी भरून त्यात बोंबील डुबवून ठेवलो आणि म्हणाले, घ्या गावठी मालवणी अत्तर. एका फटक्यात प्रेमात पाडणारो वास. लोक आले, वास घेतला आणि एकाच सुरात ओरडले, आई रे, ही खुशबू नाय, ही तर शिक्षा हाय. टिंब्या आणि पांडू पळाले. पण एक आजी म्हणाली, अरे वा, हा वास तर मला माझ्या लहानपणाची आठवण करून देतो. दोन बाटल्या दे रे. अखेर टिंब्या आणि पांडूच बोंबील अत्तर फेमस झालो. पण ते परत कधीच बनवल्यानी नाय, कारण त्यांनी ठरवला, वासाचो धंदो नाय, आता सोलकढीचो स्टार्टअप करायचो.